Hello friends, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर आज मी आले आहे महाशिवरात्री स्पेशल निमित्त जोगेश्वरीला आणि जोगेश्वरीला आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. तर मी घेतलं आहे बेलपत्र, फुलं आणि प्रसादासाठी काही फळं. तर मी तुम्हाला जोगेश्वरीचं सिद्धेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घडवणार आहे. चला तर मग आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. तर इथे पहा, आपल्याला हातपाय स्वच्छ करून दर्शन घेण्यासाठी सुविधा केलेली आहे. समोरच आपण दर्शन घेत आहोत श्री बजरंगबलीचं आणि हे इथे लावलेलं आहे मारुती स्तोत्र. तर हे पहा, इथे ज्योतिर्लिंगांचं दर्शन आपण घेतोय. इथे खूप छान प्रकारे ज्योतिर्लिंग ठेवण्यात आलेले आहेत. तसंच इथे पहा, आणखीही देवांचं दर्शन आपण घेतोय. आणि हे जे मध्ये आपण पाहत आहोत हे शिवलिंग इथे स्थापित केलेलं आहे.
माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा दर्शन घेत आहात ना?
और धरती का जमीन पर शिवलिंग है, जमीन में वो सिंहासन पे नहीं, तो जमीन पर. मंगल का कोई दोष हो तो भगवान बुध का दोष हो जाएगा। बुध बालक है भगवान का, सोल्व हो जाएगा। आध्यात्म जैसे जैसे चंद्र बढ़ेगा, वैसे वैसे भगवान भोलेनाथ क्या सुनेंगे, उनका सॉल्यूशन. हुआ. परम शिष्य भगवान भोलेनाथ. के शुक्राचार्य ने सिखाया और बेल पत्ता डाला है, तो कैसे डाला? तो मरे हुए को जिंदा भी कर सकते हैं, ऐसे भगवान भोले बाबा के पास.
तर माझं तर खूप छान दर्शन झालेलं आहे. खूप वेळ मला इथे मिळाला दर्शनासाठी, कारण की गर्दी नसल्यामुळे खूप आरामात दर्शन घ्यायला मिळालं. तर इथे खूप मस्त मोठी मोठी झाडं आहेत जी मला पाहायला मिळाली आहेत आणि त्या एका झाडाच्या सावळीमध्ये पूर्ण रस्ता व्यापला होता. तर मला ह्या झाडांची शूटिंगसुद्धा करावीशी वाटली. तर हे पहा, आणि पूर्ण ह्या जो रस्त्यालगत जी झाडं होती ती खूप मोठी मोठी झाडं होती आणि त्या झाडांनी पूर्ण रस्ताभर सावली दिलेली होती. तर मला दुपारी चालताना खूप छान वाटलं त्या सावलीतून चालताना. तर ही पहा, मी तुम्हाला दाखवते इथे कशा प्रकारची झाडं केवढी मोठी मोठी आणि खूप सुंदर वाटत होतं पाहायला. आता अशी झाडं आपल्याला जास्त पाहायला मिळत नाहीत. पाहताय ना, हा पूर्ण रस्ता सावलीमध्ये आहे आणि ह्या झाडांच्या सावलीतच सगळ्या गाड्यांनी आपला मुक्काम केलेला आहे. तर झाडांची आपल्याला किती आवश्यकता आहे हे आपण पाहतोच आहोत.
हे आहेत फुलवाले काका आणि हे हा हे फुलवाले काका आणि हा झाला आहे रस्ता.
तर इथून चालतच डिस्टन्सवरती स्टेशन आहे. तर मी तुम्हाला चालता चालता ही झाडं दाखवते पहा. आणि हा रस्तासुद्धा पहा कसा सावलीमध्ये आहे. समोरचं दृश्य आपण पाहू शकतो. दुतर्फा झाडं आहेत आणि दोन्ही साईडने झाडं वरती जाऊन एकमेकांना भेटली आहेत. किती छान वाटतंय ते पाहायला. अशी दृश्य खूप कमी ठिकाणी राहिली आहेत आता. मुंबई गोवा हायवे रोडवरती असं पहिलं दृश्य पाहायला मिळायची. खूप मोठी मोठी झाडं होती, पण आता हायवे झाल्यामुळे ती झाडं सगळी उडवून टाकलेली आहेत.
जसं की झाड.
चला तर मग भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझ्याबरोबर तुम्हालाही दर्शन घ्यायला आवडत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या व्हिडिओजना लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. माझ्या चॅनलचं बेल बटन ऑन करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळत जातील. आणि भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय.